तुम आगे बढ़ो. भाई खासदार पंकजाताई मुंडे की
Sunday to Monday, Sunday to Monday. अमर है, अमर है, अमर है, अमर है. कोण आली रे, कोण आली, कोण आली रे, कोण आली?
धनंजय मुंडे साहेब आमदार है. धनंजय मुंडे साहेब आमदार है. प्रीतम ताई तुम आगे बढ़ो. अरे डी एम बोलते, डी एम बोलते.
भगवान बाबा की, भगवान बाबा की. Sunday to Monday, Sunday to Monday. अमर है, अमर है.
हॅलो, कृपा सर्व भगवान बाबाच्या भक्तांना नम्र विनंती आहे.
या ठिकाणी लोकनेते गोपीनाथ मुंडे.
जिथं पोह्याचा नाश्ता होता तिथं माझा विवोचा मोबाईल हरलेला आहे. ज्यांना कोणी सापडला असेल तर त्यांनी इथं लाऊडस्पीकर पैसे आणून देणे. सर्व भगवान बाबाच्या भक्तांना विनंती आहे. मोबाईलचा डिस्प्ले जाईल आहे, त्याच्यात काही किंमत नाही आहे, पण त्याच्यामध्ये जे रेकॉर्ड दहा रुपये आहे ते माझे महत्वाचे आहे.
Check, hello hello, check, hello, दुसरा
भगवान भक्ती गडावर या ठिकाणी भगवान बाबांच्या मूर्तीला या ठिकाणी पाहू शकताय, सजावट देखील करण्यात आलेली आहे.
hello, check, hello, check, hello hello
मग कव्हरेज डॉट कॉमच्या या लाईव्ह मधून आपण हे लाईव्ह पाहताय. भगवान भक्तीगडावरील सर्व लाईव्ह अपडेट मी आपल्याला या कव्हरेज डॉट कॉम चॅनलच्या माध्यमातून देणार आहे. या ठिकाणी पाहू शकतात, महाराष्ट्रभरातून मुंडे समर्थकांची जी गर्दी आहे ती या ठिकाणी होताना आपल्याला पाहायला मिळते. घाट सावरगाव या ठिकाणी दसरा मेळावा सुरू केल्यापासून हे नववं वर्ष जे आहे ते नऊ वर्ष या ठिकाणी घाट सावरगाव मधील दसरा मेळाव्याला झालेले आहेत. आपली आपला दसरा आपली परंपरा ही जी लाईन आहे त्या लाईननुसार पंकजा मुंडे या ठिकाणी दसरा मेळाव्यासाठी दाखल होणार आहेत.
hello, check, hello, one, hello, check, hello hello, check, hello, Check hello hello check hello.
या ठिकाणी याच ग्राउंडमध्ये पंकजा मुंडे
हा, सगळे सगळे बोल. Hello check hello check hello.
समाजाला जे आहे ते संबोधित करणार आहेत. अत्यंत साध्या पद्धतीने या ठिकाणी हा जो दसरा मेळावा आहे तो दोन हजार पंचवीसचा होतोय. या ठिकाणी कुठेही बॅनरबाजी देखील करण्यात आलेली नाही. अत्यंत साध्या पद्धतीने हा दसरा मेळावा या ठिकाणी सावरगाव घाटमध्ये पार पडताना आपल्याला पाहायला मिळतोय. थोड्याच वेळात पंकजा मुंडे यांच्या दसरा मेळाव्याला या ठिकाणी सुरुवात होणार आहे.
Hello test test test. Hello hello check check test एक.
या ठिकाणी लाईव्ह आपण पाहू शकता, मोठा पोलीस बंदोबस्त देखील या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे. मोठी गर्दी या ठिकाणी या दसरा मेळाव्याला जमणार असल्याचं देखील सांगितलं जात आहे. या ठिकाणी याच मैदानामध्ये जे महाराष्ट्रभरातून दसरा मेळाव्यासाठी येणारे मुंडे समर्थक, त्याचबरोबर भगवान गडाचे जे भक्त आहेत ते याच मैदानात बसून त्यानंतर या ठिकाणी पंकजा मुंडे यांचं जे भाषण आहे ते या ठिकाणी ऐकणार आहेत. आपण लाईव्ह या ठिकाणी कव्हरेज डॉट कॉमच्या माध्यमातून पाहताय. आता गर्दी देखील या ठिकाणी जमायला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. महाराष्ट्रभरातून मुंडे भक्त या ठिकाणी आले. तुम्ही कुठून आले?
जिंतूर.
जिंतूर. किती गाड्या आल्या तिथून?
तिथून हे म्हणजे प्रत्येक गावातून चार चार पाच गाड्या, चार पाच गाड्या.
चार पाच गाड्या. जिंतूरमधून तुमच्या किती आले तिथून?
हा.
बरं, तुम्ही कुठून आले भैया?
आम्ही नांदेडहून.
नांदेडहून.
हम्म.
किती गाड्या आल्या तिथून?
तीन गाड्या.
बरं, किती वर्षापासून येत आहे दसरा मेळाव्यासाठी?
ते आता आठ वर्ष झाले आम्हाला.
आठ वर्ष.
हो.
मुंडे साहेबांच्या दसरा मेळाव्याला गेलते काय कधी?
हो, पण आता आम्ही नाही, आमच्या आता अगोदर लोक जात होते वरी गडावर, पण आता आम्ही इथं धाव.
हम्म. हम्म. नांदेडहून आले का?
हो.
हम्म. बीड जिल्ह्यात आलात गोपीनाथ मुंडे यांच्या, कसं वाटतंय?
चांगलं वाटतं, श्रद्धास्थान आहे आमचं.
हम्म. हम्म. काय बोलतील असं वाटतंय ताईंनी, काय बोलायला पाहिजे?
आता बोलतील ना.
एखादा मुद्दा आरक्षणाचा किंवा एस टी आरक्षणातून देखील मागणी केली जाते वंजारी समाज.
नाही, आता बाकी ह्याच्या मुद्द्यावर जाण्यापेक्षा आता सध्या पूरग्रस्त भाग झाला आहे, त्याच्याबद्दल काही मदत गिदत त्याच्याबद्दल बोलतील.
हम्म. हो हो. हम्म. हम्म, हम्म. हम्म.
काही आव्हान पण केलं आहे ते चना डाळ आपलं हे गव्हाचं पीठ ते लोक आणण्यासाठी तसं लोकांना पण हे केलं आहे.
हम्म. हम्म. तुम्ही देखील गोपीनाथ मुंडे साहेबांचा फोटो घेऊन या ठिकाणी आलेला आहेत. कुठून आलात?
मी जालना जिल्ह्यावरून.
जालना जिल्हा. कोणतं गाव?
मोहपुरी.
किती किती लोक आले त्या ठिकाणाहून?
आमच्या गावात जवळपास अं, शंभर सव्वाशे लोक आले.
शंभर सव्वाशे.
आणि औरंगाबाद संभाजीनगरचे पोरं आले काही माझ्याबरोबर, ते जवळजवळ वीस पंचवीस आले.
हम्म. हम्म. हम्म.
आणि अजून काही गाड्या येतात आहे.
हम्म.
आणि मी अठरा वर्षापासून इथं दसरा मेळावा येतो.
अठरा वर्षापासून मुंडे साहेबांच्या दसरा मेळाव्याला गेले होते.
हा, मुंडे साहेबाच्या दसरा मेळावा मी पै पै येतो माझ्या गावाहून.
पाय पाय
माझं हा माझं गाव ते भगवानगड एकशे पंचवीस किलोमीटर अंतर आहे.
एकशे पंचवीस किलोमीटर पाय पाय येत होते.
हा, मी बिगा अनुमानी येतो पै पै मुंडे साहेबाच्या दसरा मेळाव्याला दोन हजार तीन पासून.
हम्म हम्म
पण काही कारणास्तव दोन तीन दिवस दोन तीन वेळा नाही आलो मी.
हम्म बरं, मुंडे साहेबांचं तर उणीव संपूर्ण महाराष्ट्राला भासते, परंतु साहेबांच्या दसरा मेळाव्यात आणि पंकज दसरा मेळाव्यात काय वेगळंपण आहे?
पण नाही, एकच आहे, कारण की ते साहेबाचा वारसा आहे आणि पंकजा ते साहेबाचा वारसा सक्सेसपणे वाप चालवतात आणि त्याच्यामध्ये किती मात्र काही शंका नाही आहे.
हम्म हम्म हम्म
आपले दसरा आणि आपली परंपरा हेच राहतो.
हम्म
त्याच्यामध्ये काही दुसरा दुसरा काही उद्देश नाही, राजकारण नसतं, काय नसतं.
हम्म
फक्त एक आपली एक ऊर्जा मिळते समाजाला एका वर्षातून एकदा, आणि ती ऊर्जा
हम्म बरं, दुसरा एक प्रश्न आहे, जो संपूर्ण वंजारी समाज आहे किंवा ओबीसी समाज आहे त्यांना एक आतुरता होती की पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडेंनी एकत्र दसरा मेळाव्यासाठी आता गेल्या वर्षीपासून धनंजय मुंडे आले, त्या वर्षी पण येले, काय प्रतिक्रिया?
ते आता एक झालेले आहे आणि त्याच्यामुळं धनंजय मुंडे साहेब यांना दसरा मेळाव्याला यावंच लागतं.
हम्म हम्म
कारण का माहिती आहे का, समाज त्याच्या पाठीमागं खंबीरपणे उभा राहतो आणि ते समाजाला वाऱ्यावर सोडणार नाही याची सर्व समाज बांधवाला जाणीव आहे.
हम्म हम्म
त्याच्यामुळे ते दसरा मेळाव्याला पहिले पण येत होते, पण नंतर त्याचे काही कारणास्तव साहेबाचे आणि धनंजय मुंडे साहेबाचे थोडे वेगळं ते घर घर तोडणं झालं, त्याच्यामुळे ते साहेब येत नव्हते, पण आता येते, त्याच्यामुळे काही अडचण नाही.
हम्म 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 तुम्ही कुठून आले भैया? नांदेडून. किती नांदेडून किती आले साधारणतः? तीन. तुम्ही तुम्ही कुठून आले?
सर, आम्ही नांदेडहून.
नांदेडची सगळी टीम आहे. तुम्ही तुमची तुम्ही कुठले? इथलेच सावरगाव कंधार. बर बर बर. तिथं इथं गडाव आल्यावर ऊर्जा मिळते का, कसं वाटतं? हम्म
एका वर्षाची ऊर्जा घेऊन जातो आम्ही.
हम्म तुम्ही कुठून आले?
अंबड.
आम्ही जालना,
अंबड, जालना.
हा,
किती लोक आले त्या ठिकाणी साधारण?
आमच्या गावातले एकवीस.
एकवीस गाड्या का?
क्रुझर आणखीन येऊ राहिले.
हम्म म्हणजे आणखीन येणार आहेत.
खूप येणार आहे.
हम्म
आम्ही रात्रीलाच मुक्कामाला आलो होतो.
हम्म बरं, आता बीड जिल्ह्यात दोन दसरा मेळावे पार पडतात, एक नारायणगडा बघा, कुठला रेकॉर्ड ब्रेक होईल असं वाटतंय?
टॉप भगवान भक्तीगड.
टॉप टॉप.
हे पहिल्यापासूनच आहे, वार्षिक परंपरा आहे. आजचा थोडा आहे, कालचा आजचा थोडा दसरा आहे ह्यो.
हम्म
वा- वार्षिक परंपरा आहे ही.
हम्म
खूप दिवसांची साहेबापासूनची प- परंपरा आहे ना.
बरं, नारायणगडावर ज्यावेळेस आम्ही गेलो त्यावेळेस तिथं सांगितलं पंकजा मुंडे यांचा दसरा मेळावा जो आहे तो राजकीय फक्त मनोज जरांगेंचाच खरा दसरा मेळावा असं सांगण्यात.
राजकीय जर असता तर एवढे म, शेतकरी व प्रवर्ग आलेच नसते.
एवढे भक्तगड इथं ग- जमा नसते झाले ना.
हम्म
साऱ्यात मोठी गोष्ट आहे, जर हे स्व खर्चातून आलेली पब्लिक आहे का कोणी लावलेली गाड्या वगैरे याच्यातून कोणी आलेलं नाही.
हम्म हो हो हम्म
हे स्व खर्चातून आले. हे राजकीय असते तर स्व खर्चातून आलेच नसते.
बरोबर. हम्म हम्म हम्म
त्यांच्यावरती प्रेम आहे आणि जनतेचं असंच राहील आणि कायम स्वरूपी राहणार आहे.
हम्म हम्म तुम्ही कुठून आले मामा?
बाबा की जय, बाबा की जय.
पंकजा ताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। डी एम बोलते, डी एम बोलते, डी एम बोलते, पूरी तेरी अक्का जरांगे छका.
कुठून आले? नाशिकवरून. किती लोक आले? हम्म. भगवानगड करून आले का आता डायरेक्ट इथंच आले?
गडावर गेलतो पहिल्यांदा, नंतर मग इकडं आलो.
हम्म. भैया कुठून आले तुम्ही? साहेबांचा फोटो घेऊन या ठिकाणी आलाय.
आम्ही मूळ आलो, जालना जिल्हा, घनसावंगी तालुका.
हम्म. बरं, काय प्रतिक्रिया इथं आल्यानंतर पहिली?
पत्रिका काही नाही, आम्हाला एक आनंद वाटतो आणि दरवर्षी आमची वारी आम्ही येत असतो.
हम्म.
अं, जवळजवळ आम्हाला चौदा पंधरा वर्ष झाले, आम्ही कंटिन्यू येत असतो.
चौदा पंधरा म्हणजे मुंडे साहेबांनी दसरा मेळाव्याला पण गेलते.
मुंडे साहेबाचा शेवटचा पाहिला, त्यानंतर त्याचे कंटिन्यू चौदा पासून, दोन हजार चौदा पासून कंटिन्यू त्याच्या असेल येतो आम्ही.
हम्म. हम्म. दोन हजार चौदा पासून. हम्म. बरं, काय वाटतं इथं आल्यानंतर असं
आनंद वाटतो, बाकी काय.
सांगाल? कुठून आलात? कुठून आलात?
आम्ही बुलढाणा जिल्ह्यातून आलो.
किती आले लोक आपले तिथून तुमचे?
आमचे छोटंसं गाव आहे, बारा बाराशे लोकसंख्येचं, दहा गाड्या आलेल्या आहेत.
हम्म. बरं, काय वाटतं इथं आल्यानंतर? एक काय वाटतं मुंडे भक्त म्हणून इथं आले?
काहीच नाही, थोडी ऊर्जा मिळते आम्हाला इथं आल्याच्या नंतर.
हम्म.
आणि विशेष सांगायचं म्हणजे वंजारी समाजाचा एकमेव सगळा विचार करून आम्ही अवघ्या एकोणतीस वर्षाचा आमदार सिंदखेडराजा तालुक्यात निवडून कायंदे, मनोज भाऊ कायंदे.
हम्म. हो. काय ते? हा, काय हम्म. ते येणार आहेत काय ते?
हा, अर्- अर्ध्या घंट्यात येऊन राहिले.
आले आहेत. हम्म.
दरवर्षीची
लाडके आमदार आहे सिंदखेड या मतदारसंघाचे एकमेव लाडके आमदार आहेत ते.
हम्म, हम्म, हम्म.
ते आल्याच्या नंतर ते संबोधित करणारे जनतेला आणि आमचे लोकप्रिय आमदार म्हणजे मनोज भाऊ कायंदे.
हम्म. हम्म. ते आलेत.
हा, ते येणार आहे
हम्म.
ज्यांची तीस वर्ष सत्ता होती
अर्ध्या घंट्यात.
हो.
सिंदखेड राजा मतदारसंघात, त्यांचा सगळं क- राजकारण खलास करून अवघ्या एकोणतीस वर्षाच्या मुलानं अं, मातृतीर्थ सिंदखेड राजा या ठिकाणी आज तो विधानसभा सदस्य बनलेला आहे.
हम्म. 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 हम्म, हम्म.
डीएम बोलते.
कुठून आले? नांदेडून. नांदेड कंधार. बरं, काय वाटतं इथं आल्यानंतर?
आमच्या माणसाला बोलतो.
हम्म. धनंजय मुंडे. हम्म. धनंजय मुंडे, पंकजा मुंडे एकत्र येत आहेत, काय वाटतंय? मागच्या वेळेस पण
आनंद आहे आम्हाला, आम्हाला आनंद आहे.
हम्म.
आमचा नेता आमचा आमचा दुसऱ्याची का चढती?
पण हम्म? गगनात. हम्म. हम्म.
आमचा नेता आमच्यासाठी येऊ द्या ना एका जागी.
हम्म, हम्म.
तुम दुसऱ्यांची का
बरं, काल आम्ही ज्यावेळेस नारायणगडावर होतो त्यावेळेस सांगण्यात आलं की पंकजा मुंडेंचा दसरा मेळावा जो आहे तो राजकीय, मनोज जरांगेंचा खरा दसरा मेळावा आहे.
गेल्या वर्षी चालू केलं त्यांनी. गेल्या वर्षी चालू केलं.
या ठिकाणी लोकनेते पंकजाताई मुंडे यांच्या गाण्यावर या ठिकाणी जे मुंडे समर्थक आहेत या ठिकाणी ठेकार धरताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. कव्हरेज डॉट कॉमच्या या युट्यूब लाईव्ह मध्ये तुम्हा सर्वांचं मी स्वागत करतो. या ठिकाणी पंकजा मुंडे यांच्या गाण्यावर या ठिकाणी जे मुंडे समर्थक आहेत ते टेकार धरताना आपल्याला पाहायला मिळत आहेत.
हॅलो, केकत जळगाव, पैठण तालुका, वीस जण. हो, आमचं दसऱ्याचं हे दरवर्षीच प्रमाण असतं येण्याचं. हा,
आता बीड मध्ये दोन मेळावे होते, नारायणगडाव, भगवानगडाव.
ते बाकीचं नाही माहित आम्हाला. आम्हाला फक्त दसऱ्या दिवशी श्री क्षेत्र सावरगाव.
ते तर म्हणले राजकीय पंकजा दसरा.
नाही नाही, राजकीय नाही. सर्व.
पासून आलेला आहे भगवान गडाचा मुंडे साहेबांपासून आलेला आहे. मुंडे साहेबांपासून आलेला आहे.
पारंपरिक चालू आहे दसरा मेळावा.
राजकारणी नाही. मुंडे साहेब होते तेव्हापासून ह्या मे- दसरा मेळावा आहे. दसरा मेळावा आमचा राजकीय नाही, आमचा समाज एकत्र करण्यासाठी हे म- पारंपरिक ऊर्जा आम्हाला ह्या आम्हाला इथं येण्याचं एकच कारण आहे की आम्हाला इथं ऊर्जा मिळते, ताकद मिळते एकच, आणि आमचा समाज एकट एकत्रित होतो एवढंच.
भेटला इथं. साहेबांची आठवण येते.
समाजाची आठवण, रक्त सळतंय साहेब, अरे रक्त उसळतंय सर.
नाव घेतल्या घेतल्या. या ठिकाणी भावनिक प्रतिक्रिया आहेत. गोपीनाथ मुंडे यांची आठवण तर येतेच, परंतु त्यांचं नाव ऐकल्यानंतर या ठिकाणी आमचं रक्त सळसळतं असं या ठिकाणी आलेल्या मुंडे समर्थकांनी सांगितलेलं आहे. कुठून आले? कुठून आला? सावरगाव प्रॉपरच आहे.
या ठिकाणी लाईव्ह आपण पाहताय की जो दसरा मेळावा आहे त्या दसरा मेळाव्याला आता गर्दी देखील जमायला. आवाज येतोय का? आवाज येतोय का? लाईव्हचा आवाज येतोय का? कमेंट करून सांगा. कव्हरेज डॉट कॉमच्या या युट्यूब लाईव्हचा आवाज येतोय का? आवाज येतोय का? कुठून आले भैया? बोला बोला, कुठून आले सांगा ना, कुठून आले?
आम्ही इथलेच बोल ना.
इथलेच आहेत. बरं, इथं नियोजन केलं किती?
ए माई
बोला, किती दिवसापासून या ठिकाणी नियोजन चालू आहे?
इथं आता दहा पंधरा दिवस झालं नियोजन चालू आहे. हो.
बरं का, किती लोक येतात इथं? काय वाटतं अंदाज?
इथं चार पाच लाख लोक येतील ना.
चार पाच लाख.
हो. हम्म.
बरं, दसरा मेळावा झाल्यापासून या सावरगाव मध्ये इथलेच आहेत तुम्ही, काय सुधारणा झाली का गावची?
हो, इथलंच. भरपूर सुधारणा झाली गावाची. हो.
या ठिकाणी आलेल्या प्रतिक्रिया आपण पाहतोय. लोकनेते गोपीनाथ मुंडे यांचं गाणं लावून या ठिकाणी जे मुंडे समर्थक दसरा मेळाव्यासाठी आलेले आहेत ते त्या गाण्यावर ठेका धरताना पण आपल्याला पाहायला मिळत आहेत. कुठून आले?
वजर सरकटे, वजर सरकटे, तालुका वजर सरकटे, तालुका मंठा, तालुका मंठा, जिल्हा जालना.
आले? वजर सरकडे, तालुका मांडव, जिल्हा जालना. मेळाव्याला आल्या ऊर्जा भेटते का? ऊर्जा भेटते, भेटते ना ऊर्जा. हा, किती वर्षापासून येत आहे? चार पाच वर्ष झाले. हा,
आम्ही ओझर सरकट येऊन आलेलो आहे. सालाबादाप्रमाणे दरवर्षी आम्ही दसऱ्याला येतो आणि इथून नवीन ऊर्जा घेऊन आम्ही आमच्या कामाला जातो.
तुमच्या तुमच्या गावातून किती लोक आले?
आमच्या गावातून तीस लोक आलेले बाबाच्या दर्शनासाठी. आणि
मी स्वतः पुण्याहून आलोय, पिंपरी चिंचवड शहरामधून. मी स्वतः पुण्यामधून पिंपरी चिंचवड शहरामधून आलेलो आहे. आमचा दसरा हा साहेबांपासून आलेला आहे, पहिल्यापासून.
या ठिकाणी पाहू शकता लोकनेते गोपीनाथ मुंडे यांचं गाणं लावून या ठिकाणी हे जे समर्थक आहेत, मुंडे समर्थक या ठिकाणी आनंद घेताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जे चिप्स पॉकेट भरलेले देखील दोन या ठिकाणी.
आम्ही हिंगोली जिल्ह्याहून आलोय सर.
कुठून आले?
हिंगोली जिल्हा, हिंगोली जिल्हा.
किती आले लोक?
आम्ही जवळपास आमच्या दहा गाड्या आल्या, दहा गाड्याचा ताफा आहे आमचा. हा हा आम्हाला एकदम मन प्रसन्न वाटते, कारण की आमचे समजे माणसं वगैरे एकदम व्यवस्थित इथं आलेले आहेत आणि समजे व्यवस्थित दसरा मेळावा पार पडतोय.
काय वाटतं कडवा आल्या? कडवा आल्यानंतर काय वाटतंय? बीडमध्ये आज दोन मेळावे होते, एक नारायणगड, एक कुठं गर्दी जास्त होईल? भगवान
आता ते गोष्टी सांगू शकत नाही आता. सम- आ- म्हणजे आ- कसं आहे, त्यांच्या पब्लिक त्यांची येईल, आमची पब्लिक आमची येऊ शकते, असं आहे.
पब्लिक म्हणजे सारखी राहील असं काही नाही त्याच्यामध्ये, कोणामध्ये भेदभाव नाही आमचा. त्यांची पब्लिक तिकडे जाईल, आमची पब्लिक इकडे येईल, काय अडचण आहे त्याच्यामध्ये.
कुठून आले?
सर जलालपूर, हिंगोली जिल्हा.
हा? काय वाटतंय गडावाल्यांची प्रतिक्रिया काय?
खूप आनंद होतो, अभिमान वाटतो.
ताईंचं भाषण ऐकण्याची उत्सुकता.
आमच्या समाजाचं शक्तिस्थान आहे ते. या गडामुळंच आमचा समाज एकत्र आलेला आहे आणि धनुभाऊ असतील, पंकजाताई असतील, हे आमच्या अखंड समाजाचे एकदम आदर्श आहेत.
या ठिकाणी लोकनेते गोपीनाथ मुंडे
ठिकाणी
कुणाकडून हे नियोजन?
या ठिकाणी माजी आमदार भीमरावजी धोंडे साहेब यांच्या वतीनं एक लाख पाकिटाचं फराळाच्या पाकिटाचं वाटप या ठिकाणी होत आता थोड्या वेळात सुरू होणार आहे.
एक लाख पाकिट.
एक लाख पाकिट माजी आमदार भीमरावजी धोंडे साहेब.
तुम्ही कुठून आले दसरा मेळाव्यासाठी?
आम्ही पाटोदा तालुक्यातलेच आहोत. या ठिकाणी खूप महाराष्ट्रातून या ठिकाणी सर्व समाज येतो. तो कुठल्याही आमिषाला बळी न पडता स्वयंस्फूर्तीने या ठिकाणी लोक येतात आणि या ठिकाणी दर दरवर्षी माजी आमदार भीमराव धोंडे साहेब यांच्या वतीनं काहीतरी नियोजन केलेलं असतं. गेल्या वर्षी एक लाख बिसलरीचं वाटप केलं होतं, या वर्षी एक लाख फराळाच्या पॉकेटाचं वाटप आहे.
तुम्ही कुठून आले?
आम्ही इथून पांगरी आणि हा दसरा मेळावा म्हणजे आगळा वेगळा दसरा मेळावा आहे. मागच्या वर्षीपेक्षा नक्कीच ह्या वर्षी लोक भरपूर प्रमाणात येतील अशी अपेक्षा आहे. कारण की आता जे आताच मागच्या वर्षी ह्या वेळेस अनेक लोक कमी होते, पण त्यावेळेस जास्त आलेत. अनेक लांब लांबून लोक यायला लागलेले आहेत. आणि ही मुंडे साहेबांची जी परंपरा आहे ही ताईने कायमस्वरूपी जपण्याचं काम केलेलं आहे. आणि इथून इथं येणं म्हणजे ऊर्जा घेऊन घेण्यात आल्यासारखं असतं. कारण की इथं आलं आणि दसरा मेळावा इथं भगवान बाबाचं दर्शन घेतलं आणि ताईचं भाषण ऐकल्यानंतर इथून सर्वसामान्य समाज ऊर्जा घेऊन जात असतो.
आता आलेलं त्यांचं जे भीमराव धोंडेंनी भीमराव धोंडेंकडूनच आहे का?
हे जे फरा मागच्या वर्षी आदरणीय ह्या मतदारसंघाचे नेते माजी आमदार भीमराव धोंडे साहेब यांच्याकडून हे फराळाचं वाटप केलं जाणार आहे. एक लाख चिवडा आणि फरसन याचं पाकिट, फराळाचं चिप्स हे वाटप करण्यात येणार आहे. कारण की मागच्या वर्षी पाणी एक लाख अकरा हजार बिस्लरीचं पाणी बॉटल दिल्या होत्या. ह्या वर्षी बिस्लरी पाणी दुसऱ्यांना दिल्यामुळं लोकांच्या जेवणाच्या आणि खा गैरसोय होऊ नये म्हणून ह्या आदरणीय लोक नेते ह्या ठिकाणी धोंडे साहेब यांनी हे फराळाचं वाटप आणि सर्वांची सोय केलेली आहे.
विद्यमान आमदार येणार आहेत का?
आता ते विद्यमान आमदार येतील का नाही येतील हे आपल्याला सांगता येणार नाही, परंतु मला त्यांची अपेक्षा वाटत नाही. कारण की विद्यमान आमदार ज्यांच्या जीवावर ते निवडून आले त्यांच्याच विरोधात बोलते, त्याच्यामुळे ते येणे अपेक्षित नाही आणि ते येणार नाहीत असं मला वाटतं.
कुठून आले?
जय बुलढाणा, बुलढाणा जिल्हा.
बुलढाणा जिल्हा. किती लोक आले तिथे?
आम्ही जवळजवळ शे दोनशे लोक आलो.
किती वर्षापासून दसरा मेळाव्याला येत आहे?
आम्ही बऱ्याच दिवसा पण येतो.
मुंडे साहेबांनी दसरा मेळाव्याला गेलते,
हा हा मुंडे साहेबांच्या दसरा मेळावा पण होतो.
तिथं आणि इथे वेगळं पण काय वाटतं?
काही काही वेगळं नाही, एकच आहे.
साहेबांच्या आठवणीत.
हा बाबा साहेबाच्या आठवण येतेच ना.
तुम्ही तुम्ही कुठून आले मामा?
इथले गावात.
इथले कुठून आले?
शिं सिंदखेड राजा मतदारसंघ.
किती जण आले इथून तुम्ही?
आम्ही तरी समजा दीडशे दोनशे लोक आलोय एकाच गावातून. तर इथं दसरा मेळाव्याची ताईच्या भाषणाची आम्ही दा मुंडे साहेब दसऱ्यापासून येतो, भगवानगडपासून.
किती वर्षापासून येत आहे तुम्ही मुंडे साहेबांच्या?
हा दहा वर्ष झाले असतील. दहा वर्षापासून आम्ही पहिले भगवानगड.
तर मुंडे साहेबांच्या दसरा मेळाव्याला जेवढा वंजारी समाज एका जागेवर होतो तेवढा या ठिकाणी दिसतोय का?
हो, त्याच्यापेक्षा जास्त आहे. पण त्यावेळेस कसं लोक
काय जण म्हणतात की मुंडे साहेबांच्या गेल्यानंतर वंजारी समाज विखुरला गेला, विभागला गेला.
नाही, एक एकजोट झाला आहे यावेळेस. आता पंकजा इथं एक साडा वंजारी समाज आहे, एकजोट झाला आहे. त्याच्यामुळे जरा ताईच्या भाषणा जरा स्तुत्या लागली.
टाईट बोला सोयरे, तर चष्मा घातलाय रे.
तुम्ही कुठून आले?
शेळके आंबोर, मंठा तालुका,
जालना जालना जिल्हा, जालना जिल्हा.
बरं, काय वाटतं इथं आल्यावर, काय फरक?
जालना जिल्हा. मस्त आनंद वाटतोय.
आता बीड मध्ये दोन दसरा मेळावे होतात, एक नारायणगड, भगवानगड. कुठे जास्त म्हणजे गर्दी असेल किंवा कुठं उत्सुकता?
भगवानगडावर.
भगवानगड, भगवान हो.
भगवानगड. तुम्ही कुठून आले?
किर्तापूर, तालुका मंठा, जिल्हा जालना.
किती किती लोक आले त्या ठिकाणून तुमचे?
आमच्या गावातून पाच गाड्या आल्या.
बरं, गडावर आल्यानंतर एक ऊर्जा मिळते, काय प्रतिक्रिया?
बरी ऊर्जा म्हणजे अशी आहे की गड म्हणजे असा आहे की वंजाऱ्याचा सगळा विजयाचा दैवत असा म्हणून सण्या गड आहे पाहत. खूप आनंद इथं आले की.
आम्ही आलो जालना जिल्ह्यावरून आणि पालकमंत्री आमच्या पंकजाताई जालना जिल्ह्याचे आहेत आणि इतकं आमच्या जालन्यात कामं केले भरपूर. आमदार बबनराव लोणीकर यांच्यामार्फत पुलाचे काम केले. आमच्या गावाला दहा वर्ष पूल नव्हता. अगदी पंकजाताईच्या फंडातून बबनराव लोणीकरनं आमचं दहा वर्षाचा पूल चालू केला आणि एकदम व्यवस्थित कामं चालू आहेत आमच्या जालना जिल्ह्यामध्ये पंकजाताई पालकमंत्री असल्याबरोबर. आणि खुद म्हणजे धनंजय मुंडे आणि पंकजाताई एकत्र आल्याबद्दल आमच्या वंजारी समाजाला टोटल अभिमान आहे आणि मान उंचावून आहे आमची मेन.
भगवान
भगवान बाबा की
अमर रे, अमर रे.
पीएम बोलते, पीएम बोलते.
या ठिकाणी लोकनेते गोपीनाथ मुंडे यांच्या देखील अमर रे अमर रे अशा घोषणा. त्याचबरोबर या ठिकाणी प्रचंड उत्साह या ठिकाणी जे या ठिकाणी मुंडे भक्त आलेले आहेत त्यांना त्यांच्यामध्ये. त्याचबरोबर
तो चॅनलचं नाव सांग ना. Coverage dot com dot com.
dot Live झाले रे, लाईव्ह लाईव्ह YouTube, Facebook,
कशावर live चालू आहे का?
हो युट्यूबवर लाईव्ह.
या ठिकाणी अत्यंत साध्या पद्धतीने हा दसरा मेळावा पार पडतो. कुठेही कसल्याही प्रकारची बॅनर बॅनरबाजी देखील या ठिकाणी दिसत नाही.
राष्ट्रसंत भगवान बाबा की, राष्ट्रसंत भगवान बाबा की.
या ठिकाणी भगवान बाबांची जी पंचवीस फुटाची मूर्ती आहे त्या ठिकाणी मोठी गर्दी या ठिकाणी जमताना आपल्याला या मुंडे समर्थकांची पाहायला मिळते. याच ठिकाणी जे ग्राउंड आहे, ग्राउंड आता थोड्याच वेळात फुल होणार आहे. या ठिकाणी जे मुंडे समर्थक आहेत त्यांची गर्दी देखील या ठिकाणी यायला सुरुवात झालेली आहे. लाईव्ह आपण या ठिकाणी कव्हरेज डॉट कॉम चॅनलच्या माध्यमातून पाहताय. संपूर्ण दसरा मेळाव्याचं कव्हरेज आपण या दसरा मेळाव्यातील पंकजा मुंडेंचं भाषण असो, त्याचबरोबर इतर नेत्यांची भाषणं सर्व लाईव्ह आपण या कव्हरेज डॉट कॉम चॅनलच्या माध्यमातून लाईव्ह दाखवणार आहोत. तरी देखील कव्हरेज डॉट कॉम चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. या ठिकाणी आता गर्दी देखील जमायला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. साडे अकरा वाजता पंकजा मुंडे या ठिकाणी येणार आहेत आणि त्यानंतर या ठिकाणी जो संपूर्ण समाज या ठिकाणी महाराष्ट्रभरातून एकवटला आहे त्या समाजाला संबोधताना पंकजा मुंडे संबोधणार आहेत. या ठिकाणी या लाईव्हमध्ये ग्राउंड रिपोर्ट भगवान भक्ती गडावरून मी तुम्हाला दाखवतोय. पुन्हा लाईव्ह लाईव्ह जरा विचार. हा चला लाईव्ह चालू विचार.
कव्हरेज डॉट कॉममध्ये आपलं स्वागत आहे. आम्ही आहोत भगवान भक्ती गडावर आणि या ठिकाणी महाराष्ट्र राज्यातून मुंडे भक्त पंकजाताई समर्थक आले, आपण त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. आपलं नाव सांगा आणि आपण कुठून आलात?
आम्ही सिंदखेडराजा मतदारसंघातून आलेलो आहोत, लोणार तालुका. आमचं नाव अभिषेक मुंडे.
आपण या ठिकाणी आपल्याला ताईच्या भाषणातून काय मिळतं?
ताईच्या भाषणातून आम्हाला एक वेगळीच ऊर्जा मिळते, जी आम्हाला संघर्ष करायला शिकवते. जसं की मुंडे साहेब खूप काही गोष्टी शिकून जात होते, तसेच तेच मुंडे साहेबांचे विचार घेऊन ताईसाहेब आज सगळ्या मंडळीसोबत संवाद साधतात. त्यामुळं दरवर्षीप्रमाणे यावर्षी आम्ही ताईचं ते भाषण ऐकण्यासाठी इथं आलेलो आहोत.
आपलं नाव सांगावं, आपण कुठून आलाय?
हिंगोली. किती गाड्या आल्या साधारणतः?
एकवीस, हिंगोली जिल्ह्यावर.
आपण कुठून आला? आपलं नाव सांगा.
अ, हिंगोली हिंगोली.
आपण किती वर्षापासून या ठिकाणी येत आहेत?
हे माझं दहावं वर्ष आहे.
आपल्याला दरवर्षी या ठिकाणी आल्यानंतर कोणती ऊर्जा प्राप्त होते?
आपल्याला साहेबाकडून जे साहेबांनी आपल्यासाठी प्रेरणा दिली, ती प्रेरणा भेटती, ऊर्जा. त्याच्यानंतर जे आपल्याला म, एकी, जे आपली एकी पाहिजे. आता महत्त्वाचं म्हणजे आपल्याला एकी पाहिजे, कारण सर्व समाज एक होतात आणि आपला समाज पण एक व्हायला पाहिजे. हे दसरा मेळाव्याच्या माध्यमातून आपला समाज एक होतोय, ही चांगली गोष्ट आहे.
आपण बघू शकता की या ठिकाणी राज्यभरातून जे मुंडे समर्थक, ताई समर्थक आलेले आहेत, यांच्यासोबत आपण संवाद साधत आहोत. आपण पुन्हा आलेल्या बा समर्थकांसोबत चर्चा करणार आहोत. आपण या ठिकाणाहून कुठून आलेला आहे?
आपण कुठून आलात? आपलं नाव काय?
राम घुले, जालन्याहून आलेलो आहे.
आपण किती वर्षापासून या ठिकाणी दसरा मेळाव्याला येत आहात?
मी दहा वर्षापासून येतो.
आज राज्यामध्ये बघता जे समीकरण चालू आहे, ओबीसी आरक्षण, मराठा आरक्षण, या संदर्भात आपल्याला काय वाटतं या ठिकाणाहून?
हे नाही घेऊन यायचं.
तर या ठिकाणी जे मुंडे समर्थ ताई समर्थक आलेले आहेत, आपण यांच्यासोबत चर्चा करत आहोत. बघूया अजूनही आपण या ठिकाणी ताई समर्थक यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. आपण कुठून आलात? आपलं नाव सांगा.
गेवराईवरून चंदू ढाकणे.
आपण किती वर्षापासून या ठिकाणी येत आहात?
मी दहा वर्षापासून येतोय, साहेब असता असल्यापासून.
आपल्याला या ठिकाणी काय ऐकण्यास आवडतं?
ताईचे विचार ऐकणे ऐकण्यास आवडतात आम्हाला, त्यासाठी आम्ही येतो गेवराईवरून.
बघूया या ठिकाणी आपण समर्थकांवर चर्चा केलेली आहे आणि या ठिकाणी काही वेळातच पंकजाताई मुंडे येणार आहेत आणि त्यांचा आपण लाईव्ह भाषण या ठिकाणी ऐकणार आहोत. धन्यवाद. कव्हरेज डॉट कॉम, मी उद्धव नागरेसह कॅमेरामॅन अनंत मुंडेसह.
तुम्हाला काय विचारायचं विचार.